हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता संध्याकाळची वेळ होती, संध्याकाळी चार वाजले होते, मला आठवत नाही आता किती वाजले होते. आणि सकाळपासून काही मला आज व्हिडिओ बनवायला टाईमच भेटला नाही, कारण काही काही वेळेस खूप कामं असतात. सकाळ सकाळची आज कामं होती आणि आता थोडा वेळ म्हटलं चला व्हिडिओ वगैरे बनवते, थोडी कामं आटोपली होती. आणि आता इथं बघा ही अलमारीतली मी माझी कपडे वगैरे सगळी घड्या घालून ठेवत होतो, कारण खूप दिवस झालं म्हणते मी कपडे वगैरे थोडी घड्या घालून ठेवूया, विस्कटल्यासारखी झाली आहेत, पण टाईमच मिळत नाही. रोज काही ना काहीतरी कामं, इकडं जायचं तिकडं, असं काही ना काहीतरी चालूच आहे. आणि एकतर तब्येत ठीक नसल्यामुळं मग जास्त दिवस अशी जास्त एवढी डीप क्लिनिंग वगैरे म्हणा झालीच नव्हती घरामध्ये. तर म्हटलं चला आता लागूया कामाला, थोडी थोडी काही ना साफसफाई केलीच पाहिजे. आणि आता इथं बघा मी माझे कपडे वगैरे घड्या घालत होतो, पण जास्त पण असं व्यवस्थित नाही केलं, कारण थोड्या दिवसांना आता ही सगळी कपडे थंडीची मला ठेवायचीच आहेत. त्याच्यानंतर गरमी सुरू होईल, गरमीचे कपडे घ्यायला लागतील. तर मी म्हटलं असून दे आता असंच वरच्यावर असं नॉर्मली स सगळ्या घड्या घातली होती. नंतर म्हटलं थोड्या दिवसांना आणि सगळी अलमारी एकदा साफ करीन आणि जी थंडीची कपडे आहेत ती सगळी पॅक करून ठेवीन आणि नंतर गरमीची सुरू करीन. तर चला मग आता इथं चाललं आहे माझं साफसफाई करायचं. आणि ही ना आमची स्टोरूमसारखंच रूम आहे. इथं आमची दोघांची, माझी फौजींची कपडे आहेत. आमचे जे मोठमोठे बॉक्स वगैरे आहेत ना, जे आम्ही सामान वगैरे इकडं तिकडं नेतो ते बॉक्स पण इथंच आहेत. शिलाई मशीन, वॉशिंग मशीन, सगळ्या मशीनी वगैरे इथंच ठेवल्या आहेत. आणि जास्त सामान असल्यामुळे आम्ही हिला स्टोरूमच म्हणतो. आणि इथं अर्णव कधी कधी अभ्यासाला पण बसतो. आणि ही रूम मी तुम्हाला होम टूरमध्ये वगैरे पण दाखवली नाही, कारण इथं खूप असा पसारा आहे, त्यामुळे जास्त असं दाखवण्यासारखं काहीच नाही. सगळे बॉक्स वगैरे आहेत, त्याच्यावर बेडशीट वगैरे हांतरून तिथं सगळं ठेवलं आहे आम्ही. तर चला मग आता मी सगळी माझे कपडे वगैरे घड्या घालते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
आणि चला मग आता व्हिडिओला तर सुरुवात झालीच आहे. मग अशी थोडीफार मी कपडे वगैरे फोल्ड केली, त्याच्यानंतर थोडा वेळ आराम केला, बसली निवांत, टी व्ही वगैरे बघितली, कुणासोबत इकडं तिकडं थोड्या गप्पा आहे ते चालूच राहतं. आणि आता संध्याकाळचे ना सहा वाजले आहेत, सहा सव्वा सहा झाले. पण आता थोडं स्वयंपाकाची पण तयारी करते आणि थोडासा चहा बनवते. आणि दुपारची कामं झाल्यानंतर आराम केला, त्याच्यानंतर उठली, मग सगळी कपडे वगैरे थोडी व्यवस्थित लावली. आणि चला मग आता लागूया कामाला. पहिले मी चहा वगैरे बनवते, चहा घेते आणि लगेच स्वयंपाकाला बनवते. आणि मला आज भरून वांगी बनवायची आहे, छोटी छोटी वांगी मिळाली आहेत. तर म्हटलं चला छान आता भरून वांगी बनवतो. आणि थोडं बाजरीचं पीठ पण आहे, तर आज मी भाकरी पण बनवेन बाजरीच्या, छान असा स्वयंपाक बनवेन संध्याकाळचा. चला मग लागूया आता संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला.
आणि चला मग आता मी इथे चहा वगैरे बनवायला ठेवला होता. आणि फौजी तर आज आलेच नव्हते, त्यामुळे फौजींना पण चहा नव्हता, मी माझ्यासाठी चहा ठेवला होता. त्याच्यानंतर मग आता इथं भांडी वगैरे आहेत ना दुपारी जेवलेली, ती सगळी साफ करून ठेवली होती. तर म्हटलं चला लगेच कपाटाला लावून घेऊया. मग किचन कट्ट्यावर थोडा कमी पसारा झाला की मग काहीतरी काम पण सुचतं आणि व्यवस्थित सगळं होतं. तर म्हटलं चला पहिलं मी किचनवरलं सगळी भांडे वगैरे लावते कपाटाला, आणि त्याच्यानंतर चहा वगैरे झाला तर थोडा चहा वगैरे घेऊया आरामात बसून, आणि मग लागेल संध्याकाळच्या स्वयंपाकाला. चला मग.
आणि चला मग आता पाच मिनटं बसते आणि निवांत चहा घेते. टी व्ही वगैरे लावली होती, टी व्ही बघत बघत चाललं होतं चहा घ्यायचं. चला मग चहा घेते आणि नंतर बोलते.
आणि चहा वगैरे झाला, चला आता स्वयंपाकाची तयारी करूया. आणि बघा ही सगळी अशी वांगी आहेत, आपल्या गावाकडली सारखी एवढी काही ही नाही, पण चला ठीक आहे, छोटी छोटी आहे तर छान अशी भरली वांगी होतील. आणि इथं बघा हा मसाला सगळा घेतला, याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, थोडं लाल तिखट आणि थोडंसं नारळाचं नारळ बारीक करून घेतला आहे, लसूण घेतला, थोडीशी आपली कोथिंबीर टाकली आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले, थोडं तेल टाकून घेतले. आता हा सगळा मसाला एकत्र करून घेते आणि छान या वांग्यामध्ये भरून घेते. त्याच्यानंतर फोडणी द्यायची आणि फोडणीला थोडासा टॅमॅटो पण टाकूया आपण, अर्धासा आहे, थोडासा कांदा पण घ्यायचा. तर चला या असं छान असं आता मी बनवणार आहे भाजी वांग्याची. चला मग.
आणि चला मग आता ही वांगे वगैरे भरून घेतो. आणि भरून वांगे वगैरे करायचं म्हटलं ना खूप असं काम वाढतं. पहिलं तो मसाला वगैरे करून घ्या, त्याच्यानंतर सगळा मसाला मिक्स करा आणि परत वांग्यामध्ये भरून घ्या. थोडंसं काम आहे पण टेस्टी लागतं आणि मुलांना वगैरे खूप आवडतं भरली वांगे वगैरे, त्याचा मसाला वगैरे त्यांनी खूप आवडीनं खातात. तर म्हटलं चला थोडीफार मेहनत आहे पण मुलं पण वगैरे खाऊन घेतात छान. तर आता इथं मी पटपट सगळी वांगी वगैरे भरून घेते, नंतर छान फोड.
आणि बघा आता ही अशी छान अशी वांगी भरून घेतल्यात. आणि हा थोडासा मसाला आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि तोच मसाला म्हणजे पाणी आपण ह्या वांग्यामध्ये टाकूया, मग आपली भाजी छान होईल. चला मग आता मी फोडणी टाकून घेते आणि नंतर आता सगळा स्वयंपाक बनला ना मग तुम्हाला दाखवते. चला. आणि चला आता बघा मी भरलेली वांगी वगैरे बनवल्यात आणि बघा छानशी अशी वांगी बनल्यात. चला आता फौजी पण आल्यात, फौजींना वाढाय घेतो. आणि बघा या भाकरी, बाजरीच्या भाकरी अशा छान छान बनवल्यात. आणि खूप दिवसात आज बाजरीच्या भाकरी वांग्याचं भरून वांग छान असा बेत केलाय. चला मग आता मी पटपट जेवून घेतो आम्ही सगळेजण, नंतर बोलते तुमच्याशी.
आणि जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर ना फौजींची नाईट ड्युटी होती, त्यामुळं मी काय व्हिडिओ वगैरे परत बनवलेच नाही. हां ठीक आहे, मी येतो बघायला. हां चल. आणि त्याच्यानंतर फौजीला वगैरे पटपट जेवायला दिलं, तरी बरं मी वांगं ते वगैरे सगळं पटपट आवरलं होतं, कारण वांग्याची भरून भाजी वगैरे बनवायची म्हटलं वेळ लागतो. असं काही नाही की परदेशी ते करायला जाऊया लगेच होतं, थोडा वेळ लागतो. वांगे वगैरे भरून भरून घ्यायची छान. आणि आटा वगैरे मळा, सॉरी मी भाकरी वगैरे पण बनवून ठेवल्या होत्या, तर पटपट झाला आता आणि दिलं फौजीला जेवायला. फौजी गेले ड्युटीला. त्याच्यानंतर बघा भांडी, एवढी सगळी भांडी होती, सगळी भांडी वगैरे क्लीन केली, किचन कट्टा वगैरे क्लीन केला. ॲक्वाला पाणी संपलं होतं तर ॲक्वाला पाणी पण लावलं आहे, कारण मग सकाळ सकाळी सगळ्यांना बाटल्या वगैरे भरून घ्यायच्या असतात. फौजी पण जातात बॉटल वगैरे घेऊन, अर्णवची बॉटल, मग पाणी लागतं सकाळ सकाळी. तर म्हटलं चला ॲक्वा वगैरे भरून ठेवूया. आणि इथं ह्याच्यात मग कॅम्परमध्ये पण थोडं गरम पाणी करून ओतलंय, कारण रात्रीचं कधी कुणाला ताण लागली तर मग उठून पितात मुलं वगैरे, त्यामुळे ह्याच्यात पण मी म्हणजे पाणी ओतलंय. आणि रात्रीचं ना जेवण झालं तरी खूप अशी कामं असतात की सकाळची म्हणजे असतात ती रात्री थोडीफार तयारी केली ना सकाळ सकाळी जास्त गडबड होत नाही. मग ही भांडी वगैरे पण रात्रीच क्लीन करायची, ॲक्वाला पाणी वगैरे लावायचं, कारण सकाळ सकाळी सगळ्यांची गडबड असते. ॲक्वाला पाणी नसलं तर मग त्या ॲक्वामध्ये पाणी साठणार कधी, आणि वेळ लागतो, असं काही नाही की लगेच साठतं. आता मला वाटतं अर्धा तास झाला असेल ते मी चालू केलं आहे, अजून पण भरलं नाही. वेळ लागतो त्याला जास्त, म्हणजे जास्त नाही लगेच पाणी येतं. त्यामुळे ही असले सगळी कामं असतात ना बारीक सारीक, ती मी रात्री सगळी करून ठेवतो, म्हणजे सकाळ सकाळी जास्त आपल्याला म्हणजे ताप होणार नाही. आणि आता बघूया मुलांचं काय चाललंय. अर्णवचा तरी अभ्यासच चालू होता, चला मग बघूया. आणि इथं ना अर्णवचा अभ्यास चालू आहे, कारण त्याला काहीतरी अभ्यास दिला असेल स्कूलमधून. तर माझी कामं चालू होती एक साईडला आणि एक साईडला त्याचा अभ्यास चालू आहे. मी म्हटलं चल तोपर्यंत तू पण तुझा अभ्यास करून घे, त्याच्यानंतर मग मी बोलवते तुला. आणि चाललंय, चला मग त्याला अभ्यास करून दे, आपण जाऊया. आणि कुणालचं काय चाललंय बघूया. आणि कुणालला नाही तर मी म्हटलं थोडं पेंटिंग वगैरे काढ, त्याला पेंटिंग करायला आवडतंय. तर बघा इथं त्यानं पेंटिंग काढलं या, काय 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 काढलंय छान, काहीतरी कोशिश चालू आहे त्याची. आणि त्याला ना मगाशी खूप असा राग येत होता, त्याला म्हणजे पेंटिंग काढता येत नव्हतं. तर मी त्याला म्हटलं काही नाही, थोडं नॉर्मल नॉर्मल शिक पहिल्यांदा, असं काही नाही की तुला लगेचच येईल. आणि त्याला छान वाटतं पेंटिंग वगैरे काहीतरी काढत बसायचं, झाड काढतो, घर काढतो, कुठं काही नाही काहीतरी सण काढतो, असं काही नाही काहीतरी करत असतो. आणि खूप मन लावून बघा काढायला लागला आहे पेंटिंग. तर चला ठीक आहे, त्याला आवड आहे तर म्हटलं चल काढत जा. आणि अर्णवचे रफ बुक आहे जे अर्णवने यूज वगैरे केलं, त्यात कुठं कुठं तरी पेज रिकामे आहेत ना, तिथं त्याचं पेंटिंग वगैरे चालू आहे. आणि संध्याकाळचं आमचं असंच रुटीन असतं, माझी भांडी वगैरे घासायची असतात, फौजींना नाईट ड्युटी वगैरे असली की ह्या दोघांची काही ना काहीतरी मस्ती चालू असती. आणि बघा हे असं पेंटिंग काढले, तुम्हाला दाखवतोय तो. आणि छानसं असं पेंटिंग काढलंय त्यानं. चला त्याला कलर करायचा का सकाळनं करूया, आत्ताच करायचा.
आता घराला.
आणि आता इथं बघा कुणाला पण झोपवीन आता. आणि आज फौजींची नाईट ड्युटी वगैरे आहे, त्यामुळे फौजी मगाशीच गेले. त्याच्यानंतर मी भांडी वगैरे घासली, घर सगळं क्लीन केलं, थोडीफार सकाळची स्वयंपाकाची तयारी केली. आणि मला सकाळी आलू पराठे बनवायचे होते, तर मी थो त्याची पण थोडीशी तयारी करून ठेवली. आलू पराठे जो ब म्हणजे आपण स्टफिंग भरतो ना, ते पण मी आत्ताच बनवलं. कारण सकाळ सकाळी बटाटे शिजणार कधी, परत ते थंड होणार, त्याच्यानंतर ते स्टफिंग बनवायचं, खूप असा वेळ लागतो. तर म्हटलं नको, आता सगळं बनवून ठेवूया. म्हणजे सकाळी कसं फक्त कणिक मळायचे आणि मग छान आलू पराठे बनवून त्याला देता येत आहेत. तर थोडीफार तयारी केली. चला मग आता संध्याकाळचे बघा पावणे दहा वाजले आहेत आणि रोज मी ठरवतो की लवकर आवरायचं लवकर आवरायचं, पण होतच नाही. संध्याकाळी पण खूप अशी भांडी पडतात, कारण फौजींचा टिफिन, फौजी पण कधी कधी टिफिन घेऊन जात आहेत. अर्णवचा टिफिन, बॉटल, दोघांच्या दुधाचं पातेलं, एक्स्ट्रा भांडी खूप होतात संध्याकाळच्या वेळेस. तर मग खूप अशी भांडी पण होती. आणि जेवण वगैरे तर आमचं झालं होतं, नऊ सव्वा नऊलाच झालं होतं. त्याच्यानंतर भांडी वगैरे झाली, सगळं झालं क्लीन. चला आता मुलांना वगैरे झोपवतो आणि भेटते मग सकाळच्या उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि उद्याचं रुटीन काय काय आहे दाखवतं. आणि आज असं तर ना सकाळपासून मला व्हिडिओ बनवायलाच म्हणजे वेळच नव्हता. आणि त्याच्यानंतर मी दुपारी व्हिडिओ सुरुवात केला आणि दुपारनंतर पण काय नाही काहीतरी चालूच होतं. चला मग काही हरकत नाही, असंच असतं आमचं रुटीन. तर माझं डेली रुटीन तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला आवडते की नाही ते पण सांगा. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.